नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण शिवानीची जी असिस्टंट आहे किरण, ती आता वैतागलेली आहे शिवानीच्या या वागण्याला, या खोटं वागण्याला, या चुकीच्या वागण्याला. त्यामुळं तिने नक्की शिवानीच्या विरोधात जात आहे. इकडे शिवानीने एका माणसाला डांबून ठेवलेलं आहे, गुंड पाठवलेले असतात. शिवानी वाटेल तशी वागत असते, तिला जराही लाज वाटत नसते आणि तिने ज्या पद्धतीने वागत असते ती विचारही करत नसते. ती म्हणत असते की नाही, मला फक्त सारंग मिळाला पाहिजे. किरणच्या डोक्यात मात्र ही गोष्ट चांगलीच बसलेली असते. किरण विचार करत असते की हे कसं शक्य आहे, कारण इकडे शिवानी मॅडम अशा का वागत आहेत हा प्रश्न पडलेला असतो. आदित्य आणि पारू दोघं जण जिथे मर्डर घडलेला आहे त्या म्हणजे स्वराच्या घरी पोहोचलेले असतात. आदित्य आणि पारू पोलिसांच्या नजरचुकीने तिथं पोहोचलेले असतात आणि काही पुरावा मिळतोय का, कारण आदित्यला तो बंगला तर माहिती होता, तिथे स्वरा कुठं राहत होती ती, कारण नेमकं तिथेच डिलिव्हरी करायला द्यायला आदित्य तिथे गेलेला होता, त्यामुळं या गोष्टी माहिती होत्या. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता इन्स्पेक्टर देवा आणि आदित्य दोघंही भेटलेले असतात आणि आदित्य सांगत असतो की मोठी लीड मिळालेली आहे. म्हणजेच आदित्य आणि पारूला तिथे एक लॉकेट मिळालेलं असतं आणि ते लॉकेट आणि ते ब्रेसलेट जे आहे ते शिवानीचं आहे हे नक्कीच तिथे प्रूव्ह होणार असतं. तेव्हा मात्र इकडे आदित्यला देवा म्हणत असतो आणखी एक लीड आपल्याला मिळालेली आहे आणि ती म्हणजे त्या मुलाचा मोबाईलचं लोकेशन. आदित्य म्हणतो पण तिथे झटापटीमध्ये तो मोबाईल पडला असेल त्या मुलाचा त्याच जागी. तेव्हा देवा म्हणतो की अगदी बरोबर, पण तो मोबाईलच आपल्याला त्या लोकेशनपर्यंत घेऊन जाणार आहे, म्हणजे हा खून कोणी केलेला आहे ते आपल्याला कळणार आहे, असं आदित्यला देवा सांगत असतो. दोघंही पुरावे शोधत असतात, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं काम सुरू असतं. तर इकडे शिवानीने ॲडव्होकेटला बोलवलेलं आहे, म्हणजे जे सारंगच्या विरोधातले वकील आहेत त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे काही झालं तरी उद्या सारंगच्या केसचा निकाल लागला पाहिजे आणि उद्या पहिली साक्ष माझी घ्यायची आहे, असं तिने सांगितलेलं असतं. आता कोर्टामध्ये सगळेजण जमलेले असतात, पण सारंग हा कोर्टामध्ये अजूनही आलेला नसतो. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो आणि इकडे आता सारंगची बाजू घेऊन कालिंदी धर्माधिकारी बोलत असते. कालिंदी म्हणत असते की नाही, काही झालं तरीही अजून सारंग इथे कसा पोचलेला नाही हा प्रश्न तिलाही पडलेला असतो. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की कालिंदी ज्या पद्धतीने वागत आहे, बोलत आहे ते पाहून कॉन्फिडन्स असतो की आज केस जिंकणारच आहोत. आणि मग इकडे शिवानीची जी नाटकं असतात ती सुरू असतात. तिने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीही सारंगला मी या सगळ्यातून सुटू देणार नाही, असा तिचा प्लॅन ठरलेला होता आणि त्याच पद्धतीने तिने वागत असते.
त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे कोर्टामध्ये सगळेजण आहेत आणि विरोधी पक्षातले जे वकील आहेत ते मात्र सगळ्यांना सांगत आहेत की नाही, काहीही झालं तरीही सारंग मेहेंदळे कोर्टामध्ये अजूनही आलेला नाही. या सगळ्याचा अर्थ काय? याचाच अर्थ हा आहे की सारंग मेहेंदळे ह्या पोलिसांना तिथे पोलिसांना चुना लावून तो तिथून पळून गेलेला आहे. अशा पद्धतीने बोलणं चाललेलं असतं आणि त्याचबरोबर इकडे तो बोलत असतो, कारण हे सगळं जे बोलणं आहे ते त्या वकिलाला शिवानीने सांगितलेलं आहे. तो जो वकील आहे तो शिवानीच्या म्हणण्याप्रमाणे वागणारा आहे आणि त्याच पद्धतीने गोष्टी चालू झालेल्या असतात. इकडे सारंगला घेऊन पोलीस येत असतात आणि नेमकं त्याच वेळेस तिथे त्या पोलिसांच्या गाडीवरती गुंडा आहेत ते हल्ला करतात. गाडी थांबवली जाते. गाडीतून दोन हवालदार असतात, त्यांना खेचून बाहेर काढलं जातं. ते हवालदार सारंगला घेऊन निघालेले असतात आणि पोलिसांची तुफान तिथे धुलाई केली जाते. त्या पोलिसांना खूप मारलं जातं. सारंगला प्रश्न पडलेला असतो की हे कसं शक्य आहे, असं का झालेलं आहे हे सगळं, असं सारंग बोलत असतो. तेव्हा मात्र सारंगला कळतच नाही आहे. तेव्हा ते गुंड सारंगला घेऊन आता तिथून निघालेले असतात. सारंगला मारायचा प्रयत्न करत असतात. शेवटी ते गुंड आहेत आणि त्यांना पैसे दिलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांनी काम करणं गरजेचं असतं आणि त्याचमुळं सारंगला ते घेऊन जात असतात. तेव्हा मात्र सारंग स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. सारंगला कळतच नसतं की काय करू, मला तर कोर्टात पोहोचणं गरजेचं आहे. बिचाऱ्या त्या पोलिसांची तर बेदम धुलाई केलेली असते. सारंगला कळतच नसतं की हे सगळं काय घडत आहे आणि सारंग मात्र आता तिथे बोलत असतो आणि सारंग विचार करू लागतो की आता काय करू, पण ते गुंड जे आहेत तेवढ्यावर थांबत नाहीत. तर आता ते गुंड सारंगला तिथे पुन्हा मारहाण करायला सुरुवात करतात. सारंग मात्र इकडे विचार करू लागतो की आता काय करू, मला काहीही करून या सगळ्यातून इकडे कोर्टात पोहोचलं पाहिजे. तेव्हा मात्र सारंग त्या गुंडांच्या तावडीतून पळत निघालेला असतो, परंतु ते गुंड मात्र सारंगला तिथे अजिबात तिथून जाऊ देत नसतात. सारंगला त्यांनी अडवलेलं असतं. सारंगवरती हल्ला होत असतो. इकडे सावलीला खूप वाईट वाटत असतं. सावली बाप्पा इकडे विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या समोर हात जोडून उभी आहे. माझ्या सारंग सरांचं रक्षण कर, काही झालं तरी माझे सारंग सर सुखरूप असले पाहिजेत, असं तिचं चाललेलं असतं. परंतु सारंग अजूनही पोचलेला नसतो कोर्टामध्ये आणि त्या गुंडांच्या तावडीतून त्याला सुटायचं असतं. गुंडा 4-5 जण असतात, सारंग बिचारा एकटा असतो आणि सारंग आता इकडे त्याच्यावरती हल्ला होत आहे. नेमकं त्याच वेळेस एक गोष्ट घडते आणि ती म्हणजेच की तिथे सारंगच्या मदतीला येतो तो आदित्य. आदित्य हा सारंगच्या मदतीला आलेला आहे आणि जेव्हा आदित्य सारंगच्या मदतीला आलेला असतो तेव्हा मात्र आता वाट लागणार असते ती म्हणजे शिवानीची आणि भैरवीची. खरं तर या सगळ्यामागे मेन कारणीभूत असतो तो म्हणजेच इकडे मेन कारणीभूत असते ती शिवानी आणि त्याचबरोबर भैरवी आणि ऐश्वर्या. त्या ऐश्वर्याला सुद्धा जरासुद्धा अक्कल नाही आहे, तिला कळत नाही आहे की आपण काय वागतो, कशा पद्धतीने वागतो, आपलं काय चाललेलं आहे, आपल्याच घराची बदनामी आपण का करतो, हे सुद्धा तिला कळत नसतं. इकडे सारंगची गुंडांच्या तावडीतून आदित्यने सुटका केलेली आहे. त्याचबरोबर देवा पोचलेला आहे तो अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी तिथे डांबून ठेवलेला आहे त्या मुलाला, जो सत्याच्या बाजूने उभा राहणार आहे. सत्याच्या बाजूने उभा राहून आईकडे सारंगसाठी एक पुरावा आणणार आहे, त्या व्यक्तीकडे देवा पोहोचलेला असतो. खरं तर हे सगळं घडत असतं ते म्हणजे खूप विचित्र असं असतं. आणि इकडे कोर्टामध्ये आदित्य हा सारंगला घेऊन येतो. त्याचबरोबर कालिंदी धर्माधिकारी यांना ते मिळालेलं जे ब्रेसलेट आहे ते दिलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की काय झालेलं आहे, कशा पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत. त्याचवेळी इकडे पारू आदित्य दोघंही तिथं असतात आणि आज काहीही झालं तरीही महत्त्वाची गोष्ट घडणार असते आणि ती म्हणजेच की आज सारंग सुटणार असतो. आता शिवानीने तिची साक्ष घ्यायला सांगितलेली असते, त्या वकिलांना पैसे खाऊ घातलेले असतात आणि तिला असं वाटत असतं की चला गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत आहेत ना, मग झालं, आता सगळं माझ्या मनाप्रमाणे होणार आहे. या गोष्टीचा आनंद शिवानीला खूपच झालेला असतो. आणि इकडे कोर्टामध्ये तिला असं वाटतं की आता आपण साक्ष देणार आणि सारंग अडकला जाणार, पण त्या क्षणी कालिंदीने शिवानीचे जुने फोटो शोधून काढलेले असतात आणि त्या फोटोंवरून दाखवून दिलेलं असतं ते म्हणजे की ते लॉकेट आणि ते ब्रेसलेट जे आहे ते शिवानीचं आहे. इकडे त्यासाठी देवा, इन्स्पेक्टर देवाने मदत केलेली असते ती म्हणजेच इकडे आदित्यची, आणि हे सगळे पुरावे गोळा केलेले असतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की इन्स्पेक्टर देवा आदित्य यांच्या साथीमुळं इकडे पारू ही खंबीरपणे सावलीच्या सोबत आहे. त्याचबरोबर अहिल्याने तो वकील बघून दिलेला आहे. आदित्य एवढा फिरला होता, एवढं सगळं झालं होतं, पण वकील काही केल्या मिळत नव्हता, पण अहिल्यामुळं हे सगळं पॉसिबल झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यामुळं फायनली सारंगची निर्दोष सुटका झालेली आहे. तर त्या खुनाच्या ठिकाणच्या बऱ्याच गोष्टी, CCTV footage या सगळ्यामध्ये एक व्यक्ती दिसत आहे आणि त्या व्यक्तीने मास्क घातलेला आहे, पण नेमकं तिथून जाताना त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा मास्क निघलेला असतो. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पुढे पाहत आहोत. कारण इकडे ज्या गोष्टी घडत आहेत त्या म्हणजेच की आदित्य पारू यांनी खूप मेहनत घेतलेली असते आणि त्या मेहनतीचं फळ त्यांना मिळालेलं असतं आणि ते फळ म्हणजेच इकडे आता सारंगची निर्दोष सुटका.
सारंगची निर्दोष सुटका होत आहे आणि त्यामुळंच त्यांना हे फळ मिळालेलं असतं. खऱ्या अर्थाने आदित्य आणि पारू यांनी मैत्री जपलेली आहे. अहिल्याने सुद्धा इकडे हे सगळं दाखवून एक मोठा आदर्श ठेवलेला आहे, तो म्हणजे आपल्या मैत्रिणीच्या मुलासाठी सुद्धा तेवढी खंबीरपणे ती तिथे उभी राहिलेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा.